हरिपाठ वाचताना एकाग्रता कशी वाढवावी? जय जय रामकृष्ण हरी. नाम घेता घेता मन भटके, नाम घेता घेता मन भटके, डोळे असतात पुस्तकावर. नाम घेता घेता मन भटके, डोळे असतात पुस्तकावर, पण विचार जातात संसारावर. किती सुंदर ओळ आहे नाही? नाम घेता घेता मन भटके, डोळे असतात पुस्तकावर, पण विचार जातात संसारावर. भक्तांनो, आज अनेक भक्त हरिपाठ वाचतात, पण मन मात्र हरवलेलं असतं. जरी आपले होठ म्हणत असतात जय जय रामकृष्ण हरी, पण अंतर्करण अंतर्करण म्हणत असतं उद्या काय होईल, दुःख कधी संपेल, पैसे कसे मिळतील, माझ्या इच्छा कधी पूर्ण होतील, अजून वेगवेगळ्या आपल्या मनामध्ये निर्माण होतात. मग प्रश्न उरतो तो म्हणजे हरिपाठ वाचूनही विठ्ठल कृपा का मिळत नाही? नाम घेताना मन का थांबत नाही? आज या हरिपाठाच्या प्रकाशात आपण हाच प्रश्न खोलवर समजून घेणार आहोत. नमस्कार भक्तांनो, स्वागत आहे माझ्या सनातन धर्म माहिती या भक्तिभावाने ओथंबलेल्या यूट्यूब चॅनलवर. भक्तांनो, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. भक्तांनो, सर्वप्रथम म्हणजे हरिपाठ म्हणजे काय? हरिपाठ म्हणजे फक्त अठ्ठावीस abhang वाचणं नाही. हरिपाठ म्हणजे तर फक्त अठ्ठावीस abhang वाचन नाही. हरिपाठ म्हणजे मनाचा विठ्ठलाशी असलेला सर्वात सुंदर असा संवाद, आत्म्याला देवाकडे नेण्याचा प्रवास आणि अहंकार सोडून आपल्या भगवंताच्या चरणाशी शरण जाणे. sant dnyaneshwar म्हणतात, नाम घेता घेता नाम होई मन, नाम घेता घेता नाम होई मन, मन घेता घेता मन होई नाम. पण हे तेव्हाच होतं जेव्हा हरिपाठ ओठांपुरती न राहता हृदयात खोलवर उतरतो. हरिपाठात एकाग्रता का लागत नाही? आता आपण नित्य प्रेमाने हरिपाठ करतो, आपण नित्य प्रेमाने हरिपाठ करतो, नाम घेतो, देवाच्या चरणी बसतो. पण हरिपाठ सुरू असताना अनेक वेळा असं होतं की मन अचानक वेगवेगळ्या विचारांकडे धाव घेतं. आज हे काम राहिलं आहे, हरिपाठ झाल्यावर आधी तेच करून घ्यायला हवं. आज अमुक एक केलं नाही, उद्या काय करायचं आहे, असे अनेक विचार मनात येऊ लागतात. शरीर एका जागी शांत बसलेलं असतं, पण मन मात्र सतत इकडे तिकडे भटकत असतं.
हरिपाठ करताना तुमच्याही मनात असे विचार येतात का? हे फक्त तुमचंच होतं की अनेक भक्तांचा हा अनुभव आहे? तुमचा अनुभव शब्दात मांडाल का? कमेंटमध्ये लिहा, कारण तुमचा अनुभव कुणाला तरी आधार देऊ शकतो. आता प्रश्न असा आहे की असे विचार आपल्या मनात का उत्पन्न होतात? याचं खरं कारण असं की मन अनेक वर्षाच्या सवयीने भरलेलं असतं. कर्म, जबाबदाऱ्या, चिंता यांची साठवण मनात झालेली असते. आणि जेव्हा आपण नामस्मरणाला बसतो तेव्हा मन शुद्ध होण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यावेळी आत दडलेले विचार वर येतात. हे साधनेचेच अपयश नाही, तर साधना चालू असल्याचे लक्षण आहे. म्हणून असे विचार आले तर घाबरू नका, स्वतःला दोष देऊ नका. फक्त पुन्हा प्रेमाने नामाकडे या, विठ्ठलाचं नाव घ्या. हळूहळू मनही शांत होईल आणि हरिपाठ अधिक गोड वाटू लागेल. म्हणून हरिपाठ करताना केवळ सवयीने किंवा कर्तव्य म्हणून वाचू नका. हरिपाठ हा शब्दांचा उच्चार नाही, तो अंतर्करणातून उमटलेला भाव आहे. म्हणून हरिपाठ सवयीने न वाचता हरिपाठ सवयीने न वाचता भावनेने करा, कारण सवयीने केलेली साधना हळूहळू बोथट होते आणि भावनेने केलेली साधना हळूहळू जीवन बदलते. म्हणूनच भक्तांनो, आपल्या भक्तीमध्ये भाव असला पाहिजे. नाहीतर कितीही भक्ती केली नाहीतर कितीही भक्ती केली आणि त्यामध्ये भावच नाही, असे नाही व्हायला पाहिजे. म्हणूनच तर sant tukaram महाराज म्हणतात, ज्या भक्तीत भाव आहे तिथेच देवही आहे. आता उरला प्रश्न, हरिपाठ सुरू करण्याआधी असं काय करायचं? तर तुम्हाला उपाय सांगतो. हरिपाठ सुरू करण्याआधी फक्त तीस सेकंद थांबा, डोळे बंद करा आणि मनात म्हणा, हे विठ्ठला, मी पापी नाही, पण माझं मन चंचल आहे. पण आज तुझ्या समोर बसलोय, माझं मन तूच धर. इतकं म्हटलं ना तर विठ्ठल आधीच जवळ येतो. दुसरं, एक छोटी ज्योत पेटवा. हरिपाठ करताना समोर दिवा किंवा पंती ठेवा, कारण ज्योतीकडं पाहिलं की मन थांबतं. अंधारात प्रकाशाची किंमत कळते. विठ्ठल प्रकाश विठ्ठल प्रकाश आहे याची आठवण होते. दिवा म्हणजे मनाचं विखुरलेपण. दिवा म्हणजे मनाचं विखुरलेपण जाळणारी आग. तिसरं म्हणजे हरिपाठातील अर्थ समजून हरिपाठ वाचा. उदाहरणार्थ ओवी, जसे की अवघाची संसार सुखाचा करी, अवघाची संसार सुखाचा करी, आनंद नाचे हरी. आता याचा अर्थ मनात आणा.
जसे जर देव माझ्यासोबत असेल तर दुःखही प्रसाद ठरतं. जर देव माझ्यासोबत असेल तर दुःखही प्रसाद ठरतं. अर्थ समजला की मन आपोआप थांबतं. चौथं म्हणजे भक्तांनो, रोज एकच ओवी मनात ठेवा. पूर्ण हरिपाठ लक्षात न राहिला तरी चालेल, पण एक ओवी, एक विचार, एक वाक्य दिवसभर मनात ठेवा. हेच खरं naam smaran. आता विठ्ठल कृपा कधी मिळते? भक्तांनो, लक्षात ठेवा, विठ्ठल शब्द पाहत नाही, आवाज पाहत नाही आणि मोठी पूजाही पाहत नाही. तो पाहतो भंगलेलं मन आणि शरण गेलेलं हृदय. संत म्हणतात नामात रडाल, संत म्हणतात नामात रडाल तेव्हा देव पांझरेल. आजपासून हरिपाठ असा म्हणा की हे विठ्ठला, माझं मन तुझ्या चरणाशी ठेवलंय, भटकलं तर परत आण, दमलं तर उचलून धर. असा हरिपाठ कधी वाया जात नाही. विठ्ठल उशीर करतो पण नकार देत नाही. भक्तांनो, मिळूया लवकरच पुन्हा अशाच एका नवीन विषयावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.